गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, तर मी तुम्हाला सांगेल की मी शुक्रवारी कुठलाही व्हिडिओ पोस्ट नव्हता केला आणि गुरुवारी जी व्हिडिओ क्लिप काढली होती तीच मी शनिवारी पोस्ट केलेली आहे, म्हणजे आज पोस्ट केली. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि शुक्रवारी मला पूर्णपणे माझा पूर्ण दिवस माझा कामातच गेला होता. कामात म्हणजे असं की मला शुक्रवारी काही महत्त्वाचे कामं होती. महत्त्वाची कामं म्हणजे अशी की त्यातल्या त्यात ज्ञानच्या ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडायचं आणि मग पुन्हा बाहेर जाऊन जी कामं होती सगळी करायची. ज्ञानेशची सव्वा पाच वाजता शाळा सुटते, त्याच्या अगोदर घरी येऊन मग त्याला आणायला जायचं आणि मग त्या तो घरी आल्यानंतर मग सगळं त्याचा चहा नाश्ता वगैरे, त्याला क्लासला नेऊन सोडा वगैरे, त्याची क्लासची बॅग भरा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर शुक्रवारचा दिवस पूर्ण कामात गेला, त्यामुळे मला कुठलीच व्हिडिओ क्लिप काढता आली नाही. त्यामुळे मी कुठलाच त्यामुळे मी शुक्रवारी कुठलीच व्हिडिओ क्लिप केलीही नाही आणि पोस्ट पण नाही केली. मी फक्त गुरुवारची व्हिडिओ क्लिप मी आज शनिवार आहे तर आज पोस्ट केली. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज आहे शनिवार, तर नेहमी ज्ञानेश मला बोलायचं, मम्मी आज पनीर रोल कर, म्हणजे रोजच बोलायचं की मम्मी मला पनीर रोल पाहिजे वगैरे. मी त्याला सांगायचे की ज्ञानेश आपण ना नंतर करू, आपण नंतर करू, नंतर करू. तर आज फायनली तो दिवस आलेला आहे. तर मी आज पनीर रोल करणार आहे. तर तुम्ही यूट्यूबमध्ये बघितलंच असेल पनीर रोल कसं करतात, पण मी वेगळ्या पद्धतीने, मी माझ्या पद्धतीने पनीर रोल करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी पनीर रोल कसं करणार आहे. काहीतरी युनिक पद्धत आणि युनिक अशा पद्धतीने आणि टेस्टी असा मी पनीर रोल करणार आहे. आणि हा जो पनीर रोल आहे, मुलं इवन घरातले सगळेच हा जो पनीर रोल आहे ना, एक खाण्याऐवजी तीन चार तर आरामात खातील.
आई बघा, हे दाखवा मम्मी.
तर असा हा मी टेस्टी पनीर रोल करणार आहे, काहीतरी युनिक अशा पद्धतीने आणि मी माझ्या पद्धतीने करणार आहे. मी त्यामध्ये काही माझ्या थोड्या आयडिया टाकलेल्या म्हणजे टाकणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आता किचनमध्ये जाते आणि आता आपण सुरुवात करूया पनीर रोल करायला.
आई, आई हे बघा,
आणि हे काय बरं सांग?
इथं काय आम्ही ते हा इथे इके
आर्मी ट्रक आहे. ओके, अजून क्रेन. विचार करा, हे दोन गिफ्ट आहेत. हे अनबॉक्सिंग होण्याच्या अगोदर ज्ञानेशनी नावसुद्धा सांगितलेली आहेत की या हे गिफ्ट काय आहे, त्यांची नावं काय, बरोबर?
हां.
फक्त अनबॉक्सिंग करायचं बाकी आहे. तर उद्या संडे आहे, तो उद्या आम्ही जाणार आहोत. उद्या कशासाठी जाणार आहोत, का जाणार आहोत, हे गिफ्ट कोणासाठी आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला तर आपण सुरुवात करूया.
Bye bye.
अरे आता कुठे बाय? <laughs> रात्री आपण जेव्हा व्हिडिओ एंड करतो तेव्हा बाय बाय, हो ना?
Bye bye.
तर आधी आपण सर्वप्रथम रोल तयार करण्यासाठी आपला जो पराठा लागतो तो तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक वाटी मैदा, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर एक छोटा चमचा साखर, एक छोटा चमचा तूप आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे आपल्याला प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये गव्हाचं पीठ आणि आणि मैदा एका प्लेटमध्ये एकत्र ॲड करायचा आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, साखर टाकायचं आहे आपल्याला आणि जो आपण तूप घेतलेला आहे तो तूपसुद्धा ॲड करायचा आहे. आणि तूप ॲड करताना लक्षात ठेवा की आपल्याला तूप मेल्ट करून म्हणजे गरम करून पूर्णपणे थंड करायचं आहे आणि तसं थंड तूप यामध्ये ॲड करायचं आहे. खरं म्हणजे मी तूप फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे माझं असे खडेच्या खडे तुपाचे होतात, त्यामुळे मग मी तो तूप पूर्णपणे मेल्ट करते आणि थंड करून मी हा तूप घेतलेला आहे. जर तुमच्याकडे तूप रूम टेम्परेचरमध्ये असेल तर तुम्ही ॲड करू शकता, त्यामध्ये तुम्हाला गरम करायची काही गरज लाग लागत नाही. आता आपल्याला हे पूर्ण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं आपण मौंस घेतो तसं मौंस वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे. फक्त आपला जो तूप आहे ना तो थोडा लिक्विडसारखा असला पाहिजे एवढंच. तर तेच. आणि गरम तूप ॲड करू नका, थंड तूप ॲड करा. हे पूर्ण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि यावरती मी एक बाऊल झाकण ठेवलेलं आहे. अर्धा तास हे पीठ आपण असंच भिजत ठेवूया. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपण एक सॉस करणार आहोत. तर सॉस तयार करण्यासाठी मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे मी हळद, लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे. तर फ्राय पॅनमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. यामध्ये आपल्याला आलं, लसूण, कढीपत्ता ॲड करायचा आहे. त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे, तो फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो ॲड करायचा, टोमॅटोसुद्धा छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाला ॲड करायचे आहेत, हळद, लाल तिखट, गरम मसाला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं वाफ द्यायची आहे.
तर मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर समजा हा सॉस तिखट हवा असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचा वापर करू शकतात, पण इथे मी मसाला वापरलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण जो पाणी टाकलं तो पाणी पूर्णपणे सोकलेला म्हणजे आटलेला आहे किंवा सोक झालेला आहे. तर आता आपण हे कांदा टोमॅटो ही जी चटणी केलेली आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर मी हा पनीर खरं म्हणजे डीमार्टमधून आणलेला आहे. तर हा पनीर खूप बेस्ट असतो. बाकी जी डेअरी असते डेअरीमध्ये सुद्धा आपल्याला पनीर मिळतो. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्यांची मी सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे हा पनीर घेतलेला पनीरचा जो पनीरचा जे बाहेरचं जे रॅपर आहे ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला पनीर रेक्टँगल साईजने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला हा जो पनीर आहे पनीर आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पनीर रोलमध्ये समजा अगदी छोटे छोटे पीस हवे असतील पनीरचे तर तुम्ही अगदी छोटे छोटे पनीरचे पीस तुम्ही करू शकतात. पण मला इथे पनीर रोलमध्ये असे उभे हे पीसेस हवेत, तर मी इथे अशा पद्धतीने पनीरचे असे उभे पीसेस तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे जे पीसेस आहेत हे पीसेस आपण एका प्लेटमध्ये ॲड करून घेऊया. इथे साईडला मी ते आणि मी थोडे हलके हे पनीरचे पीस थोडे जाड ठेवलेले आहेत. तर म्हणजे असं की एका रोलमध्ये जर आपण एक पनीरचा पीस ठेवला तर छान होऊन जातं असं आहे. तर आता हे पनीरचे रोल हे कट करून घेतलेले आहेत मी पीसेस. त्यानंतर आपल्याला ह्या बटाटे फ्रेंच फ्राईज करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपला बटाटा फ्रेंच फ्राईजची जी साईज असते त्या साईजने कट करून घ्यायचा आहे. आपला बटाटा हा उभा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने हे फ्रेंच फ्राईज तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर आपल्याला बटाटा आडवा कट न करता फक्त उभा कट करायचा आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही बट उभा बटाटा कट केला तर तुम्हाला अशा पद्धतीने फ्रेंच फ्राईज मिळतील. आणि मी तुम्हाला सांगेल की आता मार्केटमध्ये खूप सारे कटर मिळालेले आहेत त्या आणि त्या कटरमध्ये खूप साऱ्या जसं की आपण गो सर्कल, ट्रायंगल, रेक्टँगल किंवा एकदम बारीक किंवा खूप सारे कटर्स आहेत. तुम्ही त्या कटरमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकतात. त्यामध्ये अगदी इझी आणि पटकन रे हे फ्रेंच फ्राईज होतात. तर इथे मी अशा पद्धतीने हे फ्रेंच फ्राईज तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. तर इथे मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे बटाटे आणि फ्रेंच फ्राईज फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पनीर आणि फ्रेंच फ्राईज फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला सर्वप्रथम हा हे जे पनीर आहे पनीर ॲड करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगेल पनीर फ्रीजमध्ये होतं, त्यामुळे त्यातलं जे पाणी आहे ते लगेच समजत नाही. जेव्हा तुम्ही तव्यावरती जो पनीर टाकतात ना तेव्हा तेव्हा त्यातलं पाणी हळूहळू बाहेर निघायला लागतं. मग काय होतं माहिती आहे का, आपण काय करतो आधी त्यामध्ये तव्यावरती तूप टाकतो किंवा तेल टाकतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पनीर सोडतो. नंतर मग काय होतं अनला म्हणजे मग अननेसेसरी ते सगळं तव्याला चिटकतं आणि मग ते पनीरचे पूर्ण तुकडे तुकडे होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी भिड्याच्या तव्यावरती पूर्णपणे हे जे फ्रेंच फ्राईज आहे पूर्णपणे ॲड करून घेतलेले. त्यातलं जो पाणी आहे तो पूर्णपणे सो सोक करून घेतलेला आहे. भिड्याच्या तव्यावरती हा जो पाणी आहे म्हणजे या तव्याने हा पाणी पूर्णपणे सोक करून घेतलेला आहे. तर आता पाणी सोक करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे आणि हे जे पनीर आहे आपल्या दोन्ही साईडने खूप छान मस्त असं हलके ब्राऊन करून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही जर पनीर फ्राय करत असाल तर आधी तुम्ही नुसते फ्राय पॅनमध्ये ॲड करा, त्यातला जो पाणी तो सोक करा आणि पाणी सोक झाल्यानंतर म्हणजे तो पनीरमधला पाणी पूर्णपणे निघून गेल्यानंतर वरतून तुम्ही तूप की तुपाचा वापर करून छान तुम्ही फ्राय करून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता की ते आपले पनीर छान मस्त फ्राय करून झालेले आहेत. आता ह्याच तव्यावरती मी फ्रेंच फ्राईज फ्राय करून घेणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल, जर तुम्हाला कुठे मार्केटमध्ये किंवा जत्रेमध्ये म्हणा, कारण मी हा भिड्याचा तवा जत्रेमधून आणलेला आहे, तर खूप बेस्ट आहे आपल्या, म्हणजे जसं की हा जो तवा आहे तर हा तवा तेल शोषून घेत नाही किंवा नाहीतर काय काय तवे लगेच तेल टाकला की तेल म्हणजे ना एक काही आपण फ्राय करतो, आपण तेल टाकतोय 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 आणि तो तेल तवा शोषून घेतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण भिड्याचा तवा तसं नाही, तर अगदी तो तेल सोडून देतो. तुम्ही बघू शकता मी जो तूप ॲड केला होता एक चमचा, त्या तुपामध्येच मी हे फ्रेंच फ्राईज फ्राय करून घेतलेले आहेत. म्हणजे भिड्याचा तवा हा तेल शोषून घेत नाही, तर तेल सोडून देतो. आणि आपल्या शरीरासाठी जर तुम्ही भिड्याच्या तव्यावरती समजा भाजी, सुकी भाजी केली, कुठलीही पालेभाजी किंवा अशा, तर खूप बेस्ट आहे ते आपल्या शरीरासाठी. तर इथे फ्रेंच फ्राईजसुद्धा तयार झालेले आहेत. आपल्याला हलके ब्राऊन करून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की ना हे फ्रेंच फ्राईज तयार करण्यासाठी अगदी पाच मिनटं लागतात. फक्त एक एक दोन दोन मिनटांनी आपल्याला हे सतत फ्राय करायचे रा करावे लागतात वगैरे. अधूनमधून आपल्याला थोडा गॅस बारीक मोठा करून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा तयार झालेले आहेत. तर.
इथे तुम्ही बघू शकता, इथे मी एका बाउलमध्ये लाल तिखट आणि च थोडंसं मीठ घेतलेलं आहे. ते मीठ मी एकत्र लाल तिखट आणि मीठ एकत्र करून घेतलेलं आहे. ते आपल्याला एका बाउलमध्ये छान मस्त स्प्रिंकल करून घ्यायचं आहे आणि आपण जे पनीर फ्राय केले होते त्यावरती सुद्धा छान मस्त स्प्रिंकल करून घ्यायचे आहेत आणि स्प्रिंकल करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपले फ्रेंच फ्राईज आणि इथे आपले पनीर फ्राय छान मस्त तयार झालेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, आपला जो सॉस तयार करायचा आहे त्यासाठी आपण जे कांदा टोमॅटो छान जी चटणी करून घेतली होती ती आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तर मी ग्राइंडरच्या भांड्यात ते सगळं ॲड करून ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर इथे छान मस्त फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर इथे पुन्हा मी तोच फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही जी पेस्ट आहे ही ॲड करायची आहे. इथे मी दोन चमचे गूळ पावडर ॲड केलेली आहे, जागरिक पावडर ॲड केलेली आहे आणि छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते मी हा हा जो सॉस थोडा मी कमी तिखट केलेला आहे, तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता जो पाणी आहे ना तो पाणी आपल्याला सोक करून घ्यायचा आहे, म्हणजे ही जी ग्रेव्ही आपल्याला थोडी घट्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अमूल फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर ही क्रीमसुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. तर मी यामध्ये साधारणपणे तीन चमचे मी यामध्ये मी अमूल क्रीम ॲड केलेली आहे. अमूल क्रीम ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी दहा म्हणजे पाच ते सात मिनटं आपल्याला छान मस्त हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा सॉस तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि हा सॉस एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे आता आपल्याला हे जे पनीर आहे तर आपलं हे पनीर छान जसं आपण के एफ सी कसं करतो त्या पद्धतीने करून घ्यायचे आहे. पण मी इथे खूप एक खूप एक मोठी चुकी केलेली आहे, ती चुकी तुम्ही करू नका. इथे मी फ्राय पॅनमध्ये ऑइल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी खरं म्हणजे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर घेऊ नका. मी बघा काय चुकी केले इथे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी पनीर रोल फर्स्ट टाईम करते, त्याच्यामुळे फर्स्ट टाईम करताना खूप सारे अनुभव येतात आणि तुम्हाला कळतं की आपण कुठे चुकलो किंवा आपण काय करतो आणि याच्यापुढे आपण असं करायला नको, असं केलं तर काही चुकीचं होतं आणि काय नाही हे कळतं आपल्याला. तर मला माझी चूक कळालेली आहे. तर इथे हे जे मक्याची फुलं आहेत, तर इथे मी मक्याची फुलं छान मस्त हाताने हलकी क म्हणजे असं कुस्करून घेतलेले आहे, क्रश करून घेतलेले आहेत आणि असे छोटे छोटे पूर्ण करून घ्यायचे आहेत. तर मी काय केलं माहिती आहे का, हा जे कॉर्नफ्लॉवर आहे कॉर्नफ्लॉवरमध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून लिक्विडसारखं त्याचं पाणी केलं, त्यामध्ये पनीर बुडवला आणि त्यानंतर त्याला मी हे जे कॉर्न आहेत हे मी कॉर्न हे करण्याचा प्रयत्न केला, पण तसं काही झालं नाही, काहीतरी वेगळंच तयार झालं. तर नंतर मग मी शेवटी त्याच बाउलमध्ये मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे. हा जो मैदा आहे ना, आपल्याला पाणी म्हणजे लिक्विडसारखं पाणी करायचं नाही, तर अगदी याची पेस्ट तयार करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी ते अशा पद्धतीने पेस्ट तयार केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर यामध्ये आता आपल्याला पनीर छान मस्त डीप करून घ्यायचं आहे, बुडून घ्यायचं आहे, म्हणजे कोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा पनीर आपण हे जे मक्याची फुलं आपण जे क्रश करून घेतली होती त्यामध्ये पूर्णपणे आपल्याला हे मक्याची फुलाच्या वरती आपल्याला छान मस्त लावून घ्यायची आहेत. आणि ही मक्याची फुलं लावून घेतल्यानंतर आपल्याला हे छान मस्त तळून काढायचं आहे. तर हे जसं आपण के एफ सी कसं खातो सेम त्या पद्धतीने लागतं, अमेझिंग लागतं. तर मी ते अशा पद्धतीने सगळे पनीर छान मस्त मी फ्राय करून घेतलेले आहेत आणि अप्रतिम लागतात वगैरे. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल की कुठलीही आपण जेव्हा फर्स्ट टाईम रेसिपी करतो तेव्हा करताना थोड्याफार चुका होतात, पण त्या चुका करतो पण त्या चुका सुधारायच्यासुद्धा आणि त्यातून खूप काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तर मला अचानक अशी एक आयडिया सुटली की सुचली होती की जर आपण थोडं मैद्याचं थोडं समजा असे पेस्ट तयार करून जर असं केलं तर ते शक्य होऊ शकतं. तर मी इथे अशा पद्धतीने हे जे पनीर आहेत तर छान मस्त ता तळून घेतलेले आहेत आणि हे जे पनीर आहेत अप्रतिम लागतात, क्रंची कुरकुरीत, आतून सॉफ्ट लागतात आणि बाहेरून खूप छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत लागतात. तर आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनला अशा पद्धतीने तुम्ही पनीर के एफ सीसारखं तुम्ही तयार करून देऊ शकतात. तर इथे आपला के एफ सी पनीर तयार झालेला आहे तयार झालेला आहे. आणि के एफ सीसाठी खरं म्हणजे मै के एफ सी चिकन किंवा के एफ सीचं जे व हे करण्यासाठी शक्यतो मैदा वापरतात, पण मी मैदाची पेस्ट तयार करून अशा पद्धतीने मी छान मस्त के एफ सीसारखं मी पनीर तयार करून घेतलेलं आहे अगदी होममेड पद्धतीने. तर इथे आपला हा जो अर्धा तास झालेला आहे, कणिक कणिक छान मस्त भिजलेली आहे. तर इथे मी कणकेचा गोळा घेतलेला आहे. हा गोळा आपल्याला पूर्णपणे लाटून घ्यायचा आहे. आपण फुलका लाटतो त्या पद्धतीने आपल्याला हे हा जो गोळा आहे हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि हा गोळा लाटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतात की मी पूर्ण हा गोळा लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे. अगदी छोटा छोटा असं गोल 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 रोल करून घ्यायचा आहे आणि त्याला हाताने ना थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर थोडं हलकासं दोन्हीही टोकं थोडी खेचून मग आपण त्याचा पुन्हा एकदा रोल तयार करून घेणार आहोत, अगदी गोल गोल सर्कलसारखा. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे अशा पद्धतीने मी रोल तयार करून घेतलेला आहे आणि पुन्हा हे हा जो रोल आहे आपल्याला हा रोल गोल करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात की मी हा रोल अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा रोल लाटून घेऊया. याने ना खूप छान मस्त असं लच्छा पराठा कसा असतो त्यासारखं वाटतं आणि खाताना पण अगदी बेस्ट लागतो, खूप छान लागतो. आता आपल्याला जसं आपण फुलका लाटतो त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण असं गोल हा पराठा छान मस्त लाटून घ्यायचा आहे. तर इथे माझा पराठा लाटून झालेला आहे. तर आता आपण हा पराठा छान मस्त शेकून घेऊया. तर इथे मी भड भिड्याचा तवा घेतलेला आहे. तर भिड्याचा तवा छान मस्त गरम झालेला आहे. तर त्यावरती मी हा पराठा ॲड केलेला आहे आणि आपल्याला थोडं थोडं तेल ॲड करून हा पराठा दोन्हीही साईजने साईड साईजने म्हणजे साईडने पूर्णपणे खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना माझा एक थोडंसं प्रॉब्लेम असा आहे साईज आणि साईड याच्यामुळे ना याच्यामुळे ना खूप मी कन्फ्यूज होऊन जाते. तर आपल्या ह्या दोन्ही पराठ्याच्या दोन्हीही साईड छान मस्त व्यवस्थित खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि मी इथे वरतून थोडं थोडं असं तेल ॲड करून हा जो पराठा आहे आणि गॅससुद्धा आपल्याला अगदी लहान मोठा करून घ्यायचा आहे आणि त्यानुसार छान मस्त हे हा जो पराठा आहे आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जेव्हाही आपण एखादी रेसिपी करायला जातो वगैरे आणि तेव्हा असं नाही की बापरे आपण जे नॉर्मल जे जेवण करतो ना ते ते जेवण अगदी एक ते दोन तासामध्ये अगदी एक तासामध्ये पटापट होतं. तर जेव्हा आपण एखादी नवीन रेसिपी करते करतो तेव्हा ती रेसिपी पटकन होते असं नाही. ती रेसिपी करताना तुम्हाला दोन ते अडीच तास लागतातच लागतात, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण आपण ती रेसिपी फर्स्ट टाईम करायला जातो. तर इथे मी हा जो पराठा आहे पराठा मी पूर्णपणे दोन्हीही साईडने अशा पद्धतीने छान मस्त खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर पनीर रोल तयार करण्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे आपलं के एफ सी पनीर तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आपला सॉससुद्धा तयार झालेला आहे. इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे आपले फ्रेंच फ्राईजसुद्धा तयार झालेले आहेत. आणि इथे छान मस्त पराठे पण मी भाजून घेतलेले आहेत. इथे मी मेयोनीज घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे आहे हे टोमॅटो सॉस. आणि मी तुम्हाला सांगेल की ना ज्ञानेशला फ्रेंच फ्राईज खूप आवडतात, त्यामुळे ज्ञानेश येता जाता फ्रेंच फ्राईज खात होता. तर इथे मी एका प्लेटमध्ये हा पराठा घेतलेला आहे. आता ह्या पराठ्याला आपल्याला हा सॉस लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे मेयोनीज आहे तुम्ही मेयोनीज यावरती ॲड करू शकतात. आणि तुम्हाला जर हा सॉस घरा घरी तयार करायचा नसेल तर तुम्ही जो पिझ्झा सॉस असतो तो तुम्ही ॲड करू शकतात. आता वरती मेयोनीज ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित छान पसरवून घ्यायचं आहे आणि आपण जे पनीर के एफ सी केलेलं आहे ते यावरती ॲड करून घ्यायचं आहे, त्यावरतीच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे फ्रेंच फ्राईज आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आजूबाजूला असे. आणि मी तुम्हाला सांगेल हा जो एक रोल आहे ना खूप हेवी लागतो, खूप हेवी असतो, तुम्ही तुमचं एकाच रोलमध्ये पोट भरेल. तर इथे आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा ॲड करून झाल्यानंतर यामध्ये हे जे टोमॅटो सॉस आहे तो टोमॅटो सॉस आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला यावरती समजा चीज ग्रेट करायचं असेल तुम्ही यामध्ये चीज ग्रेटसुद्धा करून घेऊ शकतात, म्हणजे चीज किसून घेऊ शकतात. तर इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर इथे आपला हा जो रोल आहे रोल आपल्याला अशा पद्धतीने छान मस्त दोन्हीही बाजूने छान मस्त अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे पेपर नाही पण माझ्याकडे हा टिश्यू पेपर आहे, तर मी ते ह्या टिश्यू पेपरचा वापर करणार आहे. तर आपला टिश्यू पेपर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि छान मस्त त्या टिश्यू पेपरमध्ये हा पनीर रोल रॅप करून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने पद्धतीने आपला पनीर रोल तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, मुलं आवडीने खातील. इवन एक नाही खाणार तर एक न खाता एका वेळेला दोन दोन तीन तीन रोल खातील. नक्की ट्राय करा, अमेझिंग लागतो.
गुड मॉर्निंग गाईस, मला कालचा व्हिडिओ एंड करायचा आहे, पण त्याआधी मी तुम्हाला सांगेल मी काल पनीर रोल केले होते, ते ज्ञानेशला खूप आवडले. आणि ज्ञानेशला ना त्यातले जे मी के एफ सी पनीर केलं होतं ते त्याला ते खूप आवडलं आणि पप्पांनासुद्धा खूप आवडलं. मुळात म्हणजे पप्पांना पुलाव खायचा होता, पण माझ्याकडे पाहिजे तसं सा साहित्य नव्हतं, म्हणजे जसं की फ्लॉवर, त्यानंतर फरसबी वगैरे असं काही नव्हतं. आणि इकडे ज्ञानेश सायकल चालवत आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाहेर खूप सुंदर असं वातावरण आहे, रिमझिम असा पाऊस पडतो, का रात्रीपासून पाऊस पडतोय आणि एवढा रिमझिम छान रिमझिम असा पाऊस पडतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं, जर तुम्ही घराच्या बाहेर पडलात तर सगळीकडे हिरवंगार असा निसर्ग आहे, मुळात बघायला छान वाटतं.
आणि ते लेट उठतो.
हो,
लेट करतो त्याला झोप येते, आगोदर बाहेर होते, आता होते त्याला.
अच्छा, ओके. अजून
मग मम्मी, यो यो तू लेट का उठतो ता?
तो रात्री लेट झोपतो म्हणून तो लेट उठतो. तू पण लेट उठतो की नाही आता? हा लब्बाड,
यार मी आता
हा पण लेट उठतो बरं का.
मी लेट.
नऊ वाजता उठतो की नाही तू लब्बाड?
अरे मी तुला.
तर ज्ञानेश पण, हां, ज्ञानेशची पण कशी दुपारची शाळा असते, तो एक म्हणजे पावणे एकला जातो, तो संध्याकाळी सव्वा पाचला येतो आणि मग त्यानंतर मग डायरेक्ट त्याचा संध्याकाळी साडेसहा वाजता क्लास असतो. साडेसहा क्लासवरून तो साडेआठ साडेआठ पावणे नऊपर्यंत येतो. नंतर मग त्याला पाहिजे अशी झोप भेटत नाही, त्यामुळे तो सुद्धा बारा वाजतात आम्हाला. आणि मग त्यानंतर मग झोपताना बारा वाजतात आणि मग सकाळी मग तो खूप उशिरा उठतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ना मी जे पनीर रोल केले होते ते पप्पांना आणि ज्ञानेशला खूप आवडले आणि मी तुम्हाला सांगेल की अमेझिंग झाले होते, खूप छान झाले होते.
I'm meeting.
तर तुम्हीसुद्धा तर तुम्हीसुद्धा अगदी घरच्या घरी मुलांना तुम्ही हे पनीर रोल नक्की करून द्या.
I'm meeting. I'm meeting.
मुलं एक पनीर रोल खाण्याऐवजी दोन तीन खातील. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
का बाबा
तोपर्यंत bye bye, take care, bye bye
मी खूप खूप आली हाय.
bye bye.
अभी.